LIFE POSITIVEच्या या नव्याण्णवव्या सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चैत्र शुद्ध अष्टमी, आज दुर्गाष्टमी आहे, आज अशोक अष्टमी आहे आणि आज अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी मातेचा प्रगट दिन आहे. भवानी देवीचा उत्पत्ती दिन आहे. तुळजा भवानी प्रती नतमस्तक होऊन या व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र शुद्ध अष्टमी हा भवानी जगदंबेचा प्रगट दिन आहे. भव म्हणजे शिव, भव म्हणजे सदाशिव, सांब सदाशिव, आणि भवानी म्हणजे सदाशिवाची, शंकराची पत्नी होय. भव आणि भवानी. भवानीचा आणखी एक अर्थ अस्तित्व देणारी आहे. भवानी हे देवतत्वाचे स्त्री रूप तत्व आहे. भवानी देवी सतीचा अवतार आहे. भवानी एक देवोत्तम विशेषण आहे. तुळजापूरला भवानी मातेचं मंदिर आहे आणि तुळजापूर हे साडेतीन शक्तिपीठातील दुसरे शक्तिपीठ आहे. तुळजापूरचं महत्व ऐतिहासिक सुद्धा आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे तुळजाभवानी हे कुलदैवत आहे.
स्वराज्याची मोहीम सुरू करताना छत्रपतींनी भवानी मातेचा आशीर्वाद घेतला होता आणि भवानी मातेने त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले होते असा उल्लेख इतिहासात सापडतो. काही कथांमध्ये शिवाजी महाराजांना मातेनेच भवानी तलवार देण्या दिल्याचा उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार भवानी मातेची उत्पत्तीची कथा पुढील प्रमाणे आहे. कृतयुगामध्ये दंडकारण्यात कर्दम नावाचे ऋषी आपल्या पत्नीसह राहत होते. कर्दम हे ब्रह्मदेवाचे छायापुत्र आहेत. अनुभूती गर्भवती असतानाच कर्दम ऋषींचा देहांत झाला. परंतु आपल्या पोटात मूल असल्यामुळे शास्त्र संकेतानुसार अनुभूतीने आपल्या पतीसोबत सती न जाण्याचा निर्णय घेतला. पतीच्या निधनानंतर तिने तपस्विनीचं जीवन जगलं. नऊ मास झाल्यानंतर त्यांनी एका दैवी पुत्राला जन्म दिला आणि त्यानंतर अनुभूती पुन्हा तपामध्ये निमग्न झाली. तिचं अलौकिक सौंदर्य पाहून कुक्कर नावाचा दैत्य तिला त्रास देऊ लागला आणि या दैत्यापासून संरक्षण व्हावं म्हणून अनुभूतीने आदिशक्ती जगदंबेला, आदि माया जगदंबेला आर्त हाक घातली.
भक्तावरचे संकट निवारण करण्यासाठी आई जगदंबा धावून आली. ती घाईघाईनी आली म्हणून तिला त्वरिता, त्वरित म्हणजे लवकर, म्हणून तिला त्वरिता असं म्हणायला लागले. काही ठिकाणी त्वरिजा असा शब्दाचा वापर सापडतो. त्वरिता लवकर येणारी आई, त्वरित जाणारी आई, धावून जाणारी आई म्हणजे त्वरिजा. आणि त्याच्यापासून अपभ्रंश झाला ती तुळजा भवानी. भक्ताच्या हाकेला धावून जाणारी तुळजा भवानी. श्री विद्या संप्रदायामध्ये अष्टमीची नित्या किंवा त्वरिता ही देवता मानलेली आहे. आईने अनुभूतीच्या रक्षणासाठी अष्टभुजा रूपात असुरांशी युद्ध सुरू केले. कुक्कासूर रेड्याच्या रूपात जगदंबेवर धावून आला. आईने त्याचं कुक्कासुराचं मस्तक उडवलं, परंतु रेड्याच्या शरीरातून आणखीन एक दैत्य बाहेर आला. जगदंबेने त्रिशूळाने त्या रेड्याच्या शरीरातून आले बाहेर आलेल्या दैत्याचा छातीचा वेध घेतला आणि कर्दम ऋषींच्या पत्नीला अनुभूतीला संकट मुक्त केलं. कर्दम ऋषी आणि अनुभूती अत्रि ऋषींच्या पत्नी अनसूयेचे आई वडील आहेत आणि अनुसूया आणि अत्री यांच्यापासून दत्त संप्रदायाची, दत्त अवताराची सुरुवात होते. म्हणून हा एक आणखीन पौराणिक संदर्भ या ठिकाणी प्रस्तुत करीत आहे.
भवानी मातेच्या लीला पुढील युगामध्ये सुद्धा चालूच राहिल्या. त्रेतायुगातील लीला बघा. त्रेतायुग सुरू झाले आणि भगवान विष्णूंनी चौदा कलासह रघुकुलात दशरथाच्या घरी श्रीराम म्हणून जन्म घेतला. विष्णूचा पूर्णावतार श्रीराम. मंथरेने कैकईचे कान भरले आणि कैकईने दशरथाकडून आपले वचन मागून घेतले आणि रामाला चौदा वर्षाच्या वनवासात जायला लावले आणि भरताला राज्य देण्यास सांगितले. पितृवचनाच्या पालनासाठी प्रभू रामचंद्र लक्ष्मण आणि जानकीसह वनवासाला निघाले. नाशिक जवळ पंचवटीच्या मुक्कामी असताना रावणाने सीतेचे हरण केले. रावणाने सीतेचे हरण केले त्यामागचा मूळ हेतू रामाचं तपोभंग करणं हा होता. कुठलंही तप कार्य, यज्ञ कार्य हे पत्नी सह करायचं असतं. जर सीतेचं हरण केलं तर राम यज्ञकर्म करू शकणार नाही आणि जर रामाने दुसरे लग्न केले तर त्याचा नामलौकिक नामशेष होईल. या दुहेरी हेतूने रावणाने सीताहरण केले. प्रभू रामचंद्र आपल्या पत्नीच्या सीतेच्या विरहात व्याकुळ होऊन दंडकारण्यात फिरू लागले. पूर्णावतार रामाची मानवी स्वरूपात दैवी जन्म घेतलेल्या अवताराची अवस्था बघून भगवान शंकरही कैलासात व्याकुळ झालेत.
आई जगदंबेने शंकरांना त्यांच्या व्याकुळतेचे कारण विचारलं तेव्हा भगवान शंकर म्हणाले की माझ्या कंठात वास करणारा राम मानवी स्वरूपात अवतार धारण केल्यामुळे पत्नी विरहाने व्याकुळ आहे. तेव्हा आई जगदंबेने रामरायाची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि भवानी माता सीतेचं रूप घेऊन घाटशिळेवर उभी राहिली आणि भवानी मातेला सीतेच्या स्वरूपामध्ये श्रीरामांनी पाहिलं. आणि रामचंद्र मातेच्या दर्शनासाठी धावत आले. मातेला असं वाटलं की आपला विजय झालेला आहे, परंतु त्यांचा भ्रम होता. आनंदाच्या भरात भवानी मातेने डोळे मिटून घेतले आणि त्याच क्षणी त्यांच्या चरण कमलावर श्रीरामांच्या नयक नयन कमलातून उष्ण अश्रूंचा स्रोत व्हायला लागला, अभिषेक व्हायला लागला. तेव्हा भवानी मातेने डोळे उघडून पाहिले तर रामराया एकवचनी सत्यवचनी एक बाणी मर्यादा पुरुषोत्तम राम भवानी मातेच्या चरणावर नतमस्तक झालेले आहेत आणि आपल्या नयन कमलातून अश्रूंनी ते भवानी मातेच्या चरणावर अभिषेक करत आहेत. श्रीरामांनी विचारलं भवानी मातेला, आई तू का इथे आलीस, तू का इथे आलीस? आणि त्यापासून शब्द तयार झाला तुकाई. भवानी मातेला तुकाई या नावानेही ओळखले जाते.
श्रीरामांनी भवानी मातेचा उद्देश जाणून घेतला आणि श्रीरामांनी भवानी मातेला आणखीन एक नाम संविधान दिले, ते म्हणजे येडाई. आई, तू खरंच वेडी आहेस. भक्तासाठी भक्त व्याकुळ झाला आहे, त्याच्या व्याकुळतेसाठी तू धावत आलीस आणि म्हणून तुला आजपासून येडाई या नावाने ओळखलं जाईल. हा प्रसंग बघून भगवान शंकर या तुकाई आणि येडाई समोर नतमस्तक झाले. जगाची आई, या भवसागराची आई म्हणजे भवानी. मगाशी सांगितल्याप्रमाणे भव म्हणजे शंकर आणि शंकराची स्वामिनी म्हणजे भवानी. अशी ही जगन्माता, अशी ही तुकाई, अशी ही येडाई, अशी ही भक्त संकटात असताना तात्काळ धावून जाणारी अष्टभुजा जगज्जननी त्वरिता त्वरिता भवानी. या तीन नामानी ती तुळजापूरला दुसऱ्या शक्तिपीठाच्या स्वरूपामध्ये स्थानापन्न आहे आणि त्या ठिकाणी ती भक्तांचं मार्गदर्शन करत असते. तुळजा भवानी मातेने आपल्या भक्तांना विविध प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. त्याचा एक संदर्भ गुरुचरित्रामध्ये पण आढळतो. एक भक्त तुळजा भवानीच्या मंदिराच्या पायरीशी सहा महिने उपोषण करत बसलेला होता. तेव्हा तुळजा भवानीनी स्वप्नात येऊन त्याला सांगितलं की तू गाणगापूरला जा आणि त्या ठिकाणी असणारे नृसिंह सरस्वती नावाचे अवतारी पुरुष, तुझं काम करतील. त्यावेळेला त्या भक्ताने मातेला सांगितलं, आई तू जगदंबा आहे आणि तू मला एका माणसाकडे पाठवते आहेस. त्यांनी परत आपली जिव्हा तुळजा भवानी मातेला अर्पण केली आणि तो भक्त परत उपोषणाला बसला. त्यावेळेला तुळजा भवानी मातेने सेवेकऱ्यांना पाठवून त्या माणसाला गाणगापूरला जाण्याचे सांगितले आणि त्या ठिकाणी तो गाणगापूरला गेल्यानंतर नृसिंह सरस्वतीने तुळजा भवानी मातेच्या आदेशानुसार त्या माणसाला त्याची जिव्हा परत आणून दिली आणि त्याला प्रज्ञावंत केले. अशी कथा आहे. भक्तांसाठी धावून जाणारी, निरनिराळ्या रूपामध्ये धावून जाणारी तुळजा भवानी माता हे महाराष्ट्राचं आद्य दैवत आहे आणि त्या तुळजा भवानी मातेची ही आरती आहे. त्या आरतीमध्ये ही कथा, जी कथा आपण आतापर्यंत ऐकली, ती कथा त्यामध्ये आलेली आहे. या कथे या आरतीतील काही महत्वाच्या शब्दांवर मी फक्त भाष्य करणार आहे. आपण सुज्ञ आहात, प्रज्ञ आहात, ज्ञानी आहात, जाणते आहात. आपण आरती म्हणू शकता, वाचू शकता. चिद शक्ती हा एक महत्वाचा शब्द आहे. माय भवानी आहे, तू माय आहेस आणि तू भवानी आहेस. तू तुळजापूर निवासिनी आहे, तू चिद शक्ती आहे, चित्त शक्ती. तू श्री दुर्गा आहे, तू भैरवी आहे आणि तू अघ आणि तम, अज्ञान रूपी तमाचा नाश करणारी आहे, संकट निवारण करणारी आहे. दुसरे पहिल्या काय ध्रुवपदावरचा आपण आढावा घेतला. पहिल्या कडव्यामध्ये जी कथा आपण ऐकली त्या कृतयुगाच्या कथेचा या ठिकाणी उल्लेख आहे.
आणि त्या महिषासुराच्या त्रासामुळे पृथ्वी पण जर्जर झाली होती आणि म्हणून ती गायीच्या रूपाने ब्रह्मदेवाला जाऊन भेटली. आणि मग पृथ्वीचं गाऱ्हाणं ऐकल्यानंतर हरी हर ब्रह्मा यांनी विनंती केली तुळजा भवानीला आणि तुळजा भवानीने महिषासुराचा वध करण्यासाठी अवतार घेतला. नाना आयुध घेऊन अष्टभुजा अवतार घेतला. चामुंडा म्हणून ती आली, दैत्याचा संहार केला. हेल्याच्या रूपाने पळून जात असताना महिषासुराला शस्त्राने उडवून दिले, त्याचे शिर उडवले आणि त्यामुळे या भवानी मातेचा निरांजनाने आरती होते आहे. महाराष्ट्राची, अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानीचा एक पूर्ण मुद्रा, प्रसन्न मुद्रा आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. हा अष्टमीच्या दिनी, दुर्गाष्टमीच्या दिवशी, अशोकाष्टमीच्या दिवशी, भवानी देवीच्या उत्पत्तीच्या दिवशी सादर केलेला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर एखादा नवीन विषय हवा असेल तर तो विषय कॉमेंटमध्ये लिहा. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल लाईफ पॉझिटिव्ह आपले शतशः ऋणी आहे. धन्यवाद.